काँग्रेसचे पुण्यातील दिग्गज नेते सुरेश कलमाडी यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये काँग्रेस सोडून पुणे विकास आघाडीची स्थापना केली होती. भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवत होते. शहरातील बहुतांश काँग्रेस नेते कलमाडींसोबत गेले होते. शरद पवार यांनी त्यावेळी काँग्रेस भवनमध्ये सभा घेतली. यावेळी पवारांनी पाटलांचा एक किस्सा सांगितला. पाटलाने गावात भोजनाचे आयोजन केलेले असते. वाढपी वाढत असतात, पण या वाढप्याला वाटतं की आपणच जेवण देत आहोत. पवार म्हणाले, कलमाडींचे तसेच झाले आहे. त्यांच्याकडे पुण्याची जबाबदारी दिली आणि त्यांना वाटतंय आपणच सगळं करतोय. हे आठवण्याचं कारण म्हणजे पुण्यातील एका कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे यांनी याच पद्धतीने वक्तव्य केलं आहे. त्याचं झालं असं की अजित पवार बोलताना म्हणाले की इथे म्हणजे पुण्यात मीच अनेक नगरसेवकांना निवडून आणलंय. काहींना चंद्रकांत पाटलांनी निवडून आणलंय. म्हणजे दोन्ही दादांनीच लोकं निवडून आणली आहेत. बाकी कुणी आलेलं नव्हतं. एकतर भाजपचे दादा किंवा राष्ट्रवादीचे तरी दादा. इथल्या आरोग्य व्यवस्थेबाबत इतरांनीही प्रयत्न केला, पण त्या काळात कुणालाच हे रेटलं नाही. दोन वर्षात आम्ही ठरवलं. मी देवेंद्र फडणवीसांना म्हणालो की आपल्याला मर्यादित वेळेत हे करायचं आहे. त्यातून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा पर्याय पुढे आला. यावर खोचक प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, पुण्यात पक्षाची जबाबदारी अजित पवारांकडेच होती. ही शरद पवारांची खासियत आहे. शरद पवारांनी खूप तरुण टीम उभी केली आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण केलं आहे. शरद पवारांनी त्या त्या जिल्ह्याची जबाबदारी असणाऱ्या व्यक्तीला पूर्ण निर्णय स्वातंत्र्य दिलं होतं. प्रचारात आम्ही सगळेच आलो होतो, पण निर्णय प्रक्रियेत कधीही ढवळाढवळ केली नाही. हे आज सिद्ध झालंय. मी अजित पवारांचे आभार मानते की त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलं की त्यांना निर्णयाचं किती स्वातंत्र्य होतं आणि त्यानुसार ते निवडणुका लढले. सुप्रिया सुळे काहीही म्हणत असल्या तरी महाराष्ट्रातील जनता हे जाणते की एकोणीसशे नव्याण्णव नंतर अजित पवारांनीच महाराष्ट्रातील राजकारण पाहिले आहे. पुण्याची तर संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी सुरेश कलमाडी यांचा पराभव करून दोन हजार सातमध्ये भाजप आणि शिवसेनेचे सहकार्य घेऊन महापालिकेत सत्ता आणली होती. शरद पवारांची एक सवय आहे, ती म्हणजे पक्षवाढीसाठी एखाद्याने कितीही प्रयत्न केले असले तरी त्याला श्रेय द्यायचे नाही. त्यामुळेच पद्मसिंग पाटील, विजयसिंग मोहिते पाटील यांच्यासारखे खंदे समर्थक त्यांना पूर्वीच सोडून गेले होते. स्वतःचा पुतण्या अजित पवार, मानसपुत्र दिलीप वळसे पाटील, पक्षासाठी झंझावती प्रचार दौरे करणारे छगन भुजबळही त्यांना आता सोडून गेले आहेत.